महाराष्ट्रातनं काही अनुभवी आणि काही तरुण खासदारांना पुन्हा एकदा मोदी सरकारमध्ये, NDA सरकारमध्ये संधी मिळाली आहे. त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. विशेषतः आमचे नेते माननीय nitingadkari हे पुन्हा एकदा सरकारमध्ये येत आहेत, पियुष गोयलजी येत आहेत, त्यासोबत ramdasathawaleजी हे देखील पुन्हा सरकारमध्ये सामील होत आहेत आणि rakshakhadse आणि murlidharmohol यांच्यासारखे अतिशय तरुण खासदार हे देखील मंत्रिमंडळात सामील होत आहेत, याचा मला अतिशय आनंद आहे. प्रतापराव जाधव यांच्यासारखा विदर्भातला एक अत्यंत अनुभवी अशा प्रकारचा नेता आणि ज्येष्ठ खासदार हे पण मंत्रिमंडळात येत आहेत, याबद्दल देखील मी आनंद व्यक्त करतो आणि सर्वांचं शपथविधीपूर्वी अग्रिम अभिनंदन करतो.